नमस्कार, मी विद्या आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर नवीन आलेल्या धान्याच्या पूजनासाठी आणि स्वागतासाठी आनंदाने एक उत्सव साजरा केला जातो, तो म्हणजे भुलाबाईचा. आणि भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी ह्या भुलाबाईची स्थापना होते. तर भाद्रपद पौर्णिमेला भुलाबाई उत्सव सुरू होतो, म्हणजेच गणेश विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी, आणि त्या दिवशी मूर्तीची स्थापना होते. तर भुलाबाईच्या मूर्तीमध्ये भुलाबाई, भुलोजी आणि छोटा गणेश अशी ती मूर्ती असते. तर भुलाबाई म्हणजे पार्वती, भुलोजी म्हणजे शंकर आणि गणेश म्हणजे गणपती अशी म्हणून ही मूर्ती ओळखली जाते आणि याचीच पूजा केली जाते. तर भुलाबाई ही एक माहेरवाशीण आहे, ती एक महिन्याभरासाठी माहेरी येते. म्हणजेच भाद्रपद पौर्णिमेपासून तर कोजागिरी पौर्णिमेपर्यंत भुलाबाईचा उत्सव साजरा केला जातो. प्रामुख्याने सर्व महिला व लहान मुली हा सण साजरा करतात. तर भुलाबाईच्या मूर्तीसमोर सगळे गाणे म्हणतात, त्याची आरती करतात आणि अशा प्रकारे हा सण साजरा केला जातो. तर आमच्या घरी सुद्धा आज भुलाबाईच्या मूर्तीची स्थापना आहे. तर आश्वी सुद्धा भुलाबाई बसवणार आहे. तर आमचा जो आजचा व्हिडिओ आहे तो त्याच्या संबंधी आहे, तर त्याच्यासाठी नक्कीच आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. गुड मॉर्निंग एव्हरीवन. तर आता आमच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि बघूया आता पुढचा व्हिडिओ. सकाळी सकाळी नाश्त्याला पोहे बनवलेले आहे आणि सर्वजण पोहे खातोय. आणि आज अश्वीला स्कूलला सुट्टी आहे, कारण अश्वीला काय करायचं आहे आज? हम्म, तर आज आम्हाला भुलाबाई बसवायची आहे, त्याच्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. तो स्टे ट्यून. तर आता नाश्ता वगैरे झालेला आहे आणि त्यानंतर आता मी आवरलेला आहे, कारण की मी आणि आई बाहेर जात आहे. तर बाहेर जायचं कारण म्हणजे मला थोडंफार सामान घ्यायचं आहे, की माझी एक साडी आहे त्याच्यावरती मला वर्क करायचं आहे. त्यासाठी जर मला इथे काही सामान मिळालं तर ते मी आता बघत आहे, त्याच्यासाठीच बाहेर जाणार आहे. आणि तुम्हाला घरी आल्यानंतर मी काय सामान आणलं किंवा माझी साडी कोणती ते सर्व दाखवेल, त्यासाठी स्टे ट्यून. आणि संध्याकाळी आज भुलाबाई बसवायची आहे अश्वीची, तर त्याची पण थोडीफार तयारी करायची आहे. आल्यानंतर ती पण तयारी तुम्हाला दाखवेल, तर त्याच्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि मी आता बाहेरून घरी आलेली आहे आणि ही आहे माझी साडी ज्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगत होते. आणि ही साडी आता आम्ही जेव्हा गौरीपूजनला गेलो होतो तेव्हा मम्मीनी मला घेतलेली आहे आणि खूप छान आहे साडी. आणि आता ह्या साडीला मी थोडंफार वर्क करत आहे, त्याच्यासाठी मी सामान आणलं होतं. आणि हे बघा, हे असे कुंदन आणलेले आहेत आणि त्याला आता मी ती पूर्ण साडी तयार करणार आहे. तर ती आता कशी तयार करणार आहे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्येच जे येतील माझे त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवेल. आणि आज जो कार्यक्रम आहे तो म्हणजे भुलाबाईचा, तर तो आपण तो आता भुलाबाईचा कार्यक्रम आम्ही कशी तयार करणार आहे ते बघूया. तर आता मी तुम्हाला जे सामान आणलं होतं ते सर्व दाखवलं. त्यानंतर आता आम्ही जेवण वगैरे केलं, थोडासा आराम केला आणि आता मी घराची झाडझूड करत आहे संध्याकाळची. आणि त्यानंतर आता भुलाबाई बसवायची तयारी करायची आहे. तर डेकोरेशन पण करणार आहे थोडंसं आणि त्याच्यानंतरच भुलाबाईची स्थापनासुद्धा करणार आहे. तर बघ, आता माझी तयारी झालेली आहे. त्याच्यानंतर मी आश्वीची पण तयारी करून दिलेली आहे आणि आता आम्ही थोडंसं डेकोरेशन करत आहे. त्यासाठी मी हा लास्ट इयर गणपतीसाठी जो पेपर तयार केला होता तोच आता बॅक कवर म्हणून लावणार आहे ते डेकोरेशन करायला. सो बघूया आमचं फायनल डेकोरेशन.
आणि आता मी बॅक साईडला तो पेपर लावल्यानंतर टेबलवरती आता ओढणी वगैरे टाकत आहे. अशा प्रकारे आमचं डेकोरेशन झालेलं आहे आणि आता स्थापना करायची आहे. तर आता आम्ही पूजेचं सामान वगैरे काढतोय. आणि ही आहे आमची लास्ट इयरची भुलाबाई याची मूर्ती. तर आम्ही ही विसर्जित केली नव्हती आणि आता हिचीच आता मी स्थापना करणार आहे. आता ती काढून घेतलेली आहे आणि आता तिची स्थापना करायची आहे. तर आता जसं की तुम्ही बघितलं डेकोरेशन पण झालं आणि भुलाबाईची जी मूर्ती आहे ती पण काढून झाली. आणि आता अश्वी भुलाबाई घेऊन आलेली आहे आणि आता तिच्या हाताने छान भुलाबाई बसवणार आहे आम्ही. बेटा पहिले चौरंग ठेवावा लागेल हा, पहिले इथे ठेवून दे भुलाबाई. आणि आता भुलाबाईची स्थापना करायची आहे, त्यासाठी आम्ही चौरंग मांडलेला आहे, त्याच्यावरती लाल कपडा मांडलेला आहे. आता स्वस्तिक काढायची आहे. आणि अशा प्रकारे आम्ही आता स्वस्तिक मंडळ केलेलं आहे आणि त्यावर आता भुलाबाईची स्थापना करत आहे अश्वी. हे दिवा प्रज्वलित केलेला आहे. त्यानंतर आता गणपतीची स्थापना म्हणून सुपारी ठेवत आहे. तर मी आता अश्वीला अशी थोडीफार पूजाची मांडणी करून दिलेली आहे. त्यानंतर आता अश्वी पूजा करत आहे. तर सर्वात पहिले अश्वीने भुलाबाईला आणि भुलोजींना हळदी कुंकू वाहिलं आहे. त्यानंतर तिने फुले वगैरे वाहिलेली आहे देवाला आणि याच्यानंतर आता आम्ही आरती करणार आहे. अशा प्रकारे आता आम्ही पूर्ण पूजा वगैरे झालेली आहे आणि आता आरती करायची आहे.
सुरेख बाणा गाणे संपले खिरापत आणा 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 लवकर खाऊ ओळखू सर्वजण वेळ होतो आम्हाला जाऊ द्या घराला करू आता आरती भुलाबाईला.
थांब तिकडं सरक मागं. जो जो रे बाळा जो जो रे वाहती लेकरू राजाच राजाच, जिजाबाई रामाची रामाची, भुलाबाई शंकराची शंकराची, भुलाबाई भुलजीची. भुलाबाई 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 खाऊस काय, ओळखलं नाही तर देऊस काय. ओळख ओळख ओळख. शेंगदाणे दादू, तर शेंगदाणे नाही. वा
चिवडा.
चिवडा आहे नाही. तिच्या कानाजवळ वाजव, सांग, खोलून दे तिला, ओळखू दे ना काय आहे. सांग आता. छोटे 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 शेंगदाणे नाही, काजूच्या आकाराचे छोटे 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 छोटे, हा, काजूच्या आकाराचे बिस्किट. बरोबर. चला खोला आता, खोलून दाखव दादू. थांब उलट खोल, थांब मी खोलू का? हं.
ये <laughs> चला आता वाटा खाऊ सगळ्यांना. कोण वाटतो? दादू तू वाटतो का?
मम्मी मी पाणी आहे का?
Thank you. आहे ना बेटा. अशा प्रकारे आमची आरती झालेली आहे आणि अश्विनी हा जो खाऊ होता तो काही ओळखला नाही, विदिशने सांगितलेला आहे. आणि आता आरती झाल्यानंतर आम्ही नैवेद्य म्हणून आज भुलाबाईला पहिला पेढा आणला होता, तर पेढ्याचा आता मी नैवेद्य दाखवते आहे. आणि असाच आमचा हा व्हिडिओ ज्याच्यामध्ये आज भुलाबाईची अश्विनी स्थापना केलेली आहे. तुम्हाला जर आजचा आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, bye bye. Bye bye कर, बाय कर रे.
Bye bye.